ढोल ताशांचा गजर करत, मराठी संस्कृतीचा झेंडा नाचवत, देवीची पालखी दिमाखात नाचवत, फुलांची उधळण करत झी मराठीवरील महामालिकांचे सगळे कलाकार आले आहेत एकत्र वाढवायला होळीची रंगत. शंकासुरासोबत सोंग पण आली.
मला ती पालखीचं दर्शन घ्यायचं.
तुझी लायकी तरी आहे का इथे येण्याची?
पारू, आम्ही सगळ्या जणी तुझ्या सोबत आहोत. तू भीड बिंदास.
आता विजय होणार सत्याचा, विनाश होणार दुष्टांचा.
पारू या पालखीत येणार आणि यापुढे पारूला हात काय, तोंड वर करून बघायचं पण नाही.
वाईट प्रवृत्तीवर होणार मात जेव्हा आपल्या नायिका येणार एक साथ. पहिल्यांदाच मराठी टेलिव्हिजनवर रंगणार महामालिकांचा महासंगम. भरपूर Drama, भरपूर धमाल, रंग चढणार उत्सवाला, उत्साह पोचणार शिगेला. मग येताय ना आमच्या शिमग्याला?
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
15 आणि 16 मार्चला दुपारी 12 आणि संध्याकाळी 7 वाजता फक्त आणि फक्त आपल्या झी मराठीवर. होळी रे होळी.